प्रशासनाचे अधिकारी जे आहेत नुसतं लाख लाख रुपये पगार घेणे आणि खुर्ची बसणे, त्यांच्या अक्षरशः घेणे बुडाला वाळवी लागले झाले. प्रशासनाचं पूर्ण बाबतीत दुर्लक्ष आहे. हो का, असं आहे का, बरं बरं ठीक आहे आपण बघू, ही त्यांची उत्तर असते. तर सामान्य माणसाला दाद मागण्याचं काही राहिलेलं नाही.
कामाचा दर्जा, क्वालिटी काही नाही.
मी ज्या प्रभागात राहतोय त्या प्रभागात तरी एकही कोण नगरसेवक येत नाही.
तुम्हाला सांगतो त्या अधिकाऱ्याला फोटो पाठवले, त्या अधिकाऱ्यांसाठी फोटो अजून तरी बघा, त्या अधिकाऱ्यांची आत्ताची अवस्था.
मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या मागेच राहिल्या.
आता इथे संडास बाथरूम इथे रस्त्यावर आहे, शौचालय, तिथं जरा बी साफसफाई नाही, खूप खाली नरकासारखं.
विकास विकास सगळे विकास करायला लागल्यात, पण ते विकास दिसत नाही ना.
चाललंय ना, आपल्याला पगार मिळतो बाद झालं, हेच चाललंय.
सगळ्याला हे नागरिकांना सामोरं जायला लागतं. नेते काय येतात 5 वर्ष आम्ही असं करतो तसं करतो, करा.
महानगरपालिकेचं लक्ष नाही, कोण जबाबदारी घेत नाही.
हक्काचा माणूस ठरवला आहे, ठरवला.
ठरवलंय.
रणसंग्राम महानगरपालिकेचा या विशेष मालिकेमध्ये आज आपण आपटेनगर प्रभाग क्रमांक 20 मधील नागरिकांशी चर्चा करणार आहे, जाणून घेणार आहे त्यांच्याकडनं त्यांच्या नेमकं काय अपेक्षा आहेत, गेल्या 5 वर्षात काय कामं झालीत का, पुढील 5 वर्षात काय व्हायला पाहिजे, नेमका प्रभागाचा विकास होताना कुठल्या अँगलनं व्हायला पाहिजे, नागरिकांशी चर्चा करणार आहोत आपण. मुख्य चौकात आहे मी, जाणून घेऊया त्यांच्याकडनं नेमकं काय त्यांना अपेक्षा आहे. चला,
गेल्या 5 वर्षात प्रशासक राज्य असल्यामुळे कुठल्याही सामान्य माणसाला नगरसेवकाच्या दारात जे जात होते, बाबा आज पाणी आलं नाही किंवा आज बाबा आमच्या दारात गटर तुंबले, ते कुणाकडे जाता आलं नाही. प्रशासनानं पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. रस्त्याची अवस्था आज बिकट आहे कोल्हापुरात, सगळ्यांना माहिती आहे. भरपूर आंदोलन झाले, सगळ्या पक्षांना आंदोलन केली, पण त्याचा काही निर्णय, ठोस निर्णय झाला नाही. त्यात लोकांच्या भरपूर समस्या आहेत, कारण पाण्याची व्यवस्था किंवा हे प्रशासनानं पूर्ण दुर्लक्ष केलं. आणि ह्या 5 वर्षात नगरसेवक निवडणुका 5 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होता. निदान लोकांना आपला एक हक्काचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या दारात जात होता, प्रशासनाने दारात जाऊन दाद मागता येत होती.
कुणाकडे तरी दाद मागता आली
आता प्रशासनाकडे किती वेळा कितीतरी पक्षाचे आंदोलन झाले तर प्रशासनाची शून्य, काही उपयोग झाला नाही त्या प्रशासनाचा. आणि इथनं पुढे लोकांनी असा उमेदवार निवडून द्यावा की जो सामान्य कार्यकर्ता असेल, जो प्रत्येक हाक मारली की दारात यायला पाहिजे, असा माणूस निवडून द्यावा. कुठल्याही पक्षाचा असेल, अशी काही सामान्य माणसाला नाही, चांगला माणूस निवडून द्यावा हीच आमची नम्र विनंती आहे.
मग तसा तुम्ही विचार करून ठेवला का, तसा नगरसेवक कोण येईल असं वाटतं?
अजून कसं आहे, अजून कुठल्याही पक्षाची काही चर्चा झाली नाही, त्यामुळे अजून भरपूर जण इच्छुक आहेत, भरपूर माणसं आज फिरतायत, भरपूर लोकांच्या गाठी भेटी घेतात, भरपूर उमेदवार आपल्याला कळत आहेत. अजून त्यांचे काही निश्चित झाले नाही. जेव्हा पक्षाचे उमेदवार ठरतील आणि त्यांचे काही निर्णय येतील, तेव्हा आपण त्यातला एखादा चांगला माणूस बघून आपण सामान्य जनतेने त्याच्या मागे राहावं, आमची ही नम्र विनंती.
तुमचे सहकारी म्हणतात की गेली 5 वर्ष झाले विकास कामं झालेली नाही, दुर्लक्ष झाले. तुम्हाला काय वाटतं, काय काय आजूबाजूला काय चालू आहे कोल्हापूर?
आता तुम्हाला सांगतो, प्रशासनाचं पूर्ण या बाबतीत दुर्लक्ष आहे. कारण तुम्हाला आम्ही वैयक्तिक म्हणजे आता पलीकडचा रोड जो तुम्ही बघितला, अक्षरशः लोक डबऱ्यात पडत होती.
हा
आम्ही वैयक्तिक म्हणजे आम्ही लोकांनी ते गोळा होऊन तिथं 10,000 रुपये खर्च करून काय किशोरी कोळेकर म्हणून आहे त्यांच्याकडनं आम्ही ते फंडिंग थोडे घेऊन आम्ही ते स्वतः डबरं बसलो. पण प्रशासनाला कोण आलं नाही. प्रशासनाचे अधिकारी जे आहेत नुसतं लाख लाख रुपये पगार घेणे आणि खुर्ची बसणे, त्यांच्या अक्षरशः घेणे बुडाला वाळवी लागले की झालेला आता सध्याच्या घडीला. त्यातली किती वेळा पण सांगा, तुम्ही तर गेला समस्या घेऊन काय एखादं नवरा कसा बायकोला उत्तर देत तसं आता ह्या बघा समजा हो का असं आहे का, बरं बरं ठीक आहे आपण बघू, ही त्यांची उत्तरं असते. तर सामान्य माणसाला दाद मागणार काही राहिलेलं नाही. आणि आत्ताच्या जर घडीला तुम्ही म्हटला का, आमचं तर म्हणणं आहे की पक्ष कुठला येतो, मी स्वतः शिवसेनेचा उपशहर प्रमुख ठाकरे गटाला घेतला आहे, पण आम्ही बघतोय म्हणजे आमचं इथं बाकी पक्ष असू दे, भाजप असू दे, शिंदे गट असू दे, कुठलाही असू दे, तर त्यांच्यात पण आमच्या इथं म्हणजे आता जी तिकीटवाले आहेत म्हणजे मागणारी काय ती सामान्यमधले जास्तीत जास्त, म्हणजे जो 10-10 15-15 वर्ष तो माणूस रस्त्यावर राबला. म्हणजे आता मी आधी पदाधिकारी असल्यामुळे त्या लोकांना नावं घेऊ शकत नाही मला यात, पण आहे त्यांच्यात पण लोक चांगले, आम्ही असं म्हणणं वाटत, पण ती लोक कशी आहेत हाच जाग्यावर सगळं करण्याचं, पण त्या लोकांना एकदा ते चान्स द्यावा, म्हणजे रस्त्यावर राबणाऱ्या माणसाला तुम्ही चान्स द्यावा.
हा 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 ओके ओके
म्हणजे एक एक लोक बरीच शेत पक्ष आहेत त्या की स्वतःहून राबल्यात पक्षाच्या विरोधात, म्हणजे आपण सत्ता असून त्या पक्षाच्या काय ती स्वतः त्या त्यांच्या पक्षाविरोधात कामासाठी उपोषणाला बसलेली आमच्या इथं माणसं आहेत.
ओके. आता मग एक तुम्ही उदाहरण दिलं, स्वतः डबरे भरले म्हणता, ही वेळ कोल्हापूरकरांना आले आणि तुम्ही ते भरले म्हणजे पदरमोड करून,
हा, अशी भाजपची. आता कोल्हापूर हा होय, आम्ही पदर मोकळे होतो, इतकीच वेळ आहे, प्रशासनाला वेळ कुठे आहे? आता ज्या तुम्हाला लांब नाही इथं तुम्ही थोड्या अंतरावर इथं कोपऱ्याला जर गेला सा काय 2 महिने झाले मी एका प्रश्नासाठी भांडावले, तिथे एक पाईपलाईन फुटली, पूर्ण पाणी रस्त्यावर येते. मी किती वेळा या लोकांनी सांगितलं, तुम्हाला सांगतो त्या अधिकाऱ्याला फोटो पाठवले, ते त्या अधिकाऱ्यांसाठी फोटोच अजूनपर्यंत बघायला. या अधिकाऱ्यांची आत्ताची अवस्था आहे, दाद देत नाही, अजिबात दाद देत नाहीत लोक.
म्हणजे दादच देत नाही.
ही पूर्णपणे शंड झाले आता लोक. यात कोण येत नाही, विचारत नाही, आपल्याला कोण विचारणार नाही, जाऊ तिकडे, कोण विचारणार नाही, काय नाही, चाललंय ना, आपल्याला पगार मिळतोय, बाद झाले, येत चाललंय तसं.
रस्ता व्यवस्थित,
अहो रस्त्याची कामं व्हायला पाहिजे ना, रस्त्याची कामच होत नाहीत. आता ते खाली गेलं तर अर्धा रस्ता गेला डबर आहे, तिकडे गेला तरी डबर, खाली जायला लागली डबर. आता तुम्ही नुसतं पावडर तू पॉलिश करायला लागलाय, त्याच्या पुढे दुसरं काही नाही.
पाण्याचं काय आहे, पाण्याचं काय वातावरण आहे, पाणी मुबलक आहे, बाकी दिवाबत्ती हे ते
पाणी आहे, पाणी आहे, व्यवस्थित आहे. कुठे गेल्यात लाईटा, कुठे नाही, हिर आहे, बंद पडलेलं बंद पडल्यातच.
बंद पडलेलं बंद पडलेलं.
काय आता इथं संडास बाथरूम इथं रस्त्यावर आहे शौचालय, तिथं जरा बी साफसफाई नाही, खूप घाण नरकासारखं. माणूस एखादा स्टँडर्ड माणूस एखादा तिथं बाथरूमला जायचं संडास जायचं तर ते स्वच्छताच नाही आहे.
किती वर्ष झालं सुरू आहे असं,
आता झालं 5-7 वर्ष झालं तसंच परिस्थिती आहे.
म्हणजे बदलायला नाही.
नाही नाही, एकदम खूप घाण नरकासारखं. तुम्ही आज जाणार लघवीला जाणार नाही,
एवढी घाणेरडी परिस्थिती.
एवढी घाणेरडी परिस्थिती आहे या नानापाटील एरियात.
बर, मग आता काय त्याच्यावर पर्याय काय काढायचा मग?
तर काय तर सरकारचं काय, सरकार करेल ते आता आपण मान्य करायची अशी परिस्थिती.
हा हा
अधिकारी कोणाला तक्रार दिली, कोण दादी हा करतो जावा असं.
ओके.
नाही, अनेक आता नेते येतात, आमदार खासदार येतात, पण मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या मागेच राहिलेल्या आहेत.
हा ओके.
सांडपाणी म्हणा किंवा रस्ता, कचरा उठाव वर्षानुवर्ष आम्ही गेले महानगरपालिकेचे तुमचं लॉकडाऊन असल्यापासून महानगरपालिकेची आम्ही पावती करतोय की आमचा कचरा फळ विक्रेत्यांचा कचरा उठाव करा, कधीही येत नाही.
हा
लोकांच्या आम्ही हातापाया पडतोय, 15-15 दिवस, महिना महिनाभर ती येत नाही. कुठं आता पूर्वीसारखं दिवस राहिले नाही, कुठं कचरा टाकायचे नाही.
बरोबर बरोबर.
धुळीचं साम्राज्य आहे,
धुळीचं जास्त आहे,
हा
रस्त्याचं खाच खळगे, लोकांचं ऍक्सिडंट एवढे मोठमोठे होतात की न सांगण्याजोगं.
धुळीमुळे सारखे आजारी पडतात.
सगळ्याला हे नागरिकांना सामोरं जायला लागते.
बरोबर.
नेते काय येतात 5 वर्षे आम्ही असं करतो तसं करतो, करा, आम्ही तुम्हाला निवडून देतोय, तुम्ही करा.
हा
हे आज लोकांच्या अनेक समस्या आहेत, वीज बिल आहे, लाईट पाणी आहे, घरभाड्यांच्या समस्या आहेत, अनेक अडचणीस नागरिकांना सामोरं जायला लागतं. तेव्हा आता आमचे हक्काचा माणूस यावा आणि त्यांनी काम करावं अशी आमची इच्छा आहे भागात.
तुमचा हक्काचा माणूस तुम्ही ठरवलाय काय?
असं काय
ठरवणार नाही नाही तर ठरवणार,
म्हणजे सांगता येणार नाही तुम्हाला नाव, पण तुम्ही ठरवला, तुम्ही ठरवला.
हा ठरवलं.
ठरवलाय
काय सांगाल, तुमचं काय समस्या आहेत असं वाटतंय इथं काय व्हायला पाहिजे?
आमचं एवढंच आहे की आम्ही सामान्य लोक आहे, सामान्य लोकांना जरा जीवनाला सुख सुविधा मिळाव्या हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय अपेक्षा करणार, मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे.
म्हणजे मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे असं वाटतं. ओके.
अहो सामान्य माणसाचे काही कुठं गेला असा तर त्याचा कशालाही दातक्रियात घेत नाही, मग आपला हक्काचा माणूस असला की जरा पुढे जायला जोर येतोय. हेच आहे.
हा, हक्काचा माणूस ठरवलाय का?
ठरवलंय ठरवलंय,
ठरवलाय म्हणजे तुमची कामं करून देणारा कोणतरी नगरसेवक असणार.
द्यायलाच पाहिजे ते ना, म्हणून तर आम्ही त्याच्यासाठी लढणार.
हा ओके. काय तुम्हाला समस्या गेल्या 5 वर्षात जाणवल्यात?
आमच्या ह्या रोड ह्याला रोड व्यवस्थित नाही, धुळीचं जास्त साम्राज्य आहे आणि आम्ही ज्या प्रभागात राहतोय त्या प्रभागात तरी एकही कोण नगरसेवक येत नाही, एकही येत नाही कोण. आणि आम्ही सामान्य लोक असून सुद्धा आम्ही गेली आता 5 वर्ष झालं एक कोर्ट मॅटर आम्ही जागेबद्दल खेळतोय, तर त्यांच्या प्रत्येकांच्याकडे गेलं की ते महानगरपालिकेपर्यंत नेतात आम्हाला, तिथून पुढे आमचं काहीच काम होत नाही. तर ते आम्ही आता जे ठरवले, आमच्या कॉलनीने जरी ठरवले, आम्हाला ह्यातून जो कोण काढल त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे राहणार असं आम्ही ठराव केलाय, ठराव.
म्हणजे कॉलनीने सगळा ठराव केला,
तर हेच की रस्त्यांची कामं झाली पाहिजेत व्यवस्थित.
म्हणजे की अनेक वर्ष झालं रस्ते तसंच आहे.
आहे तसंच आहे, ते खड्डे ते कायमचेच आहेत.
हा
उन्हाळा पावसाळा असो, सगळे त्यात बदल काहीच नाही. ते काहीतरी जरा बदल झाला पाहिजे.
हा बर,
आणि विरंगुळा केंद्र एखाद्या याचं त्या एरियात झालं पाहिजे.
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहे.
हा, तेच नाही. नाही.
ओके. मला सांगा, नगरपालिकेतनं कामं जी व्हायला पाहिजे सरकारी, ती वेळेत होते असं वाटतंय काय? तुमचा काय अनुभव आहे?
कुठलं काम कुठलं वेळेवर एकही होत नाही.
प्रयत्न करायला लागतात, त्याच्या पाठीमागे पण झगडायला लागते तेव्हा ते 6 महिन्यात त्या होते.
हा.
ते काय कुठलंही काम लगेच कधीच झालेलं नाही, त्याच्या मागे लागायला लागते.
हा. आता तुम्ही राहता तिथं कचऱ्याचा प्रश्न आहे काय किंवा पाण्याचा काय प्रश्न आहे किंवा
आहेच की पाणी काय आहे की येतंय की, पण ते कचऱ्याचं म्हणजे इथं कचरा कुंडाळा नसल्यामुळं असं रस्त्यावर टाकतात कचरा लोक.
रस्त्यावरच टाकतात
मग तर काही पर्याय नाही ना.
आणि ते उचलत नाहीत वेळेवर.
उचलतात की गाडी ती उचलायला, पण ते वेळेवर नाही ना.
वेळेवर.
आता ते कचऱ्यासाठी गाड्या फिरत्यात, पण त्या टायमावर वेळ येत नाही.
हा. हा.
कधी दुपारी तर कधी केव्हा आहे, त्याला काय हिसाबच नाही.
बर.
मग ते कचरा लोक काय घरात साठवून ठेवणार किती?
बरोबर.
मग ते याच्यात रस्त्यावर कुठे बी टाकते जाते, त्याला पर्याय नाही.
हा.
असं आहे ना.
आणि पाणी आहे मुबलक तुमच्याकडे काय कसं?
मुबलक असं नाही, पण नळाला येतंय ते आपलं प्यायपुरतं. बाकीचे आहेत बोर मारलेले आहेत खर्चासाठी.
म्हणजे जेमतेम सुरू आहे. आता ह्या निवडणुकीनंतर तर निकाल सगळं सुरळीत होईल असं वाटतंय काय?
काय सांगता येत नाही तसं.
हा. काय सांगताय?
ते काय आपण म्हणून काय आपल्या मनासारखं होतच नाही ना ते.
वेळेवर कचरा उठाव झाला पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे.
हा. ओके.
स्वच्छता कर्मचारी पण वेळेवर लक्ष देत नाहीत.
येत नाही.
त्यामुळं
म्हणजे सगळा कचरा.
नागरिकांचा हाल होतोय, कचरा होतोय आणि रोगराई वाढते.
हा. हा.
असा प्रॉब्लेम सुरू झाला आहे.
बर, किती वर्ष सुरू आहे हे?
आता 7-8 वर्ष चालूच आहे असं. लक्ष नाही, लक्ष नाही, महानगरपालिकेत लक्ष नाही, कोण जबाबदारी घेत नाही.
7-8 वर्ष चालू आहे. हा.
त्यामुळे हे जरा नागरिक म्हणून सांगू इच्छितो की प्रशासन ह्याच्याकडे जरूर लक्ष द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
हा. लक्ष द्यायला पाहिजे. मग मला सांगा, कचऱ्याचा प्रश्न तुम्ही म्हणता, नेमकं काय वेळ उठाव होत नाही का काय असते?
वेळेवर उठाव होत नाही आणि रस्त्याची साफसफाई वेळेवर होत नाही, नाही होत नाही.
हा. नाही होत. बर, आता तुम्ही इथे रस्त्याला थांबला, इथं धुळीचं साम्राज्य वगैरे कसं काय काय
त्यामुळे प्रचंड प्रचंड धुळीचं साम्राज्य आहे साहेब, प्रचंड आहे.
आहे?
आणि खड्डे तर भरपूर आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे रस्त्यांची अवस्था तर तुम्ही बघितलाच आहे.
हा.
त्यामुळं प्रत्येक घरातनी थर एक ईतभर धूळ साचलेला आहे.
हा.
धुळीमुळं हे हवे श्वसनाचे आजार ते नागरिकांचे हाल होत आहेत, श्वसनाचे आजार वाढत आहेत धुळीमुळं.
म्हणजे श्वसनाच्या. हा, धुळीमुळं. मग लहान मुलांना पण याचा त्रास होत असेल.
साहजिकच आहे, त्रास होणारच लहान मुलांना.
हा.
आता ह्या निवडणुकीनंतर तरी सरळ लागेल असं वाटतंय का तुम्हाला? विश्वास आहे का?
असं होईल, जे चांगले जर नगरसेवक निवडून येतील तर 100% काम करतील असा आमचा विश्वास आहे.
हा हा ओके. मग तसा तुम्ही काय विचार करून ठेवलाय काय? म्हणजे तसा चांगला एखादा नगरसेवक आपण निवडून द्यायचा वगैरे विचार करून ठेवलाय का?
हा, जरूर विचार करणार.
हा
जो कार्यकर्ता काम करेल त्यांनाच आपण निवडून देऊ ना.
हा
आम्ही कोल्हापुरात सजग नागरिक आहे ना,
हा. म्हणजे जो कामाचा माणूस आहे त्याला तुम्ही,
त्यामुळं हा त्यालाच आम्ही निवडून देणार 100%.
म्हणजे जो खरोखर काम करतो त्याला.
खरं, हा त्यालाच त्याला.
नागरिक म्हणून आता समस्या जे रोड करायला लागले ते परत उकरायला लागले, त्याचं लगेच उकरायला चालू झालेलं आहे.
म्हणजे रोड करायला लागला ते लगेच उकरायला पण म्हणजे दर्जा राहिलेला नाही.
कामाचा दर्जा क्वालिटी काही नाही आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले स्मार्ट सिटी व्हायला पाहिजे कोल्हापुरात. आता एवढे नेते मंडळी आपल्या कोल्हापुरात आहेत, त्या मानाने कोल्हापूरची प्रगती व्हायला पाहिजे असं एक नागरिक म्हणून माझं मत आहे.
बरोबर बरोबर. हा, म्हणजे स्मार्ट सिटी झाली तर सगळ्याच गोष्टी बदलतील असं तुम्हाला वाटतंय?
हा, म्हणजे आता कोल्हापूरचा विकास ना, आता विकास विकास सगळेच विकास करायला लागले आहेत, पण त्यात विकास दिसत नाही ना.
हा हा
त्यामुळे कोल्हापूरची क्वालिटी दिसायला पाहिजे.
ओके
ज्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये नेते आहेत त्याप्रमाणे कोल्हापूरची क्वालिटी दिसायला पाहिजे.
ओके. म्हणजे विकास नावाला नुसता दिसा हाय असं वाटणार का तुम्हाला?
असं नुसतं विकास नावाला आहे असं नाही, पण त्या विकासाच्या नावाखाली नेते मंडळींनी काही हे करू नये असं.
हा. आणखी काय जाणवते तुम्हाला? काय समस्या आहेत? काय कोल्हापुरात इकडे तिकडे वावरताना कचरा उठाव होतोय का? पाण्याच्या समस्या आहेत का किंवा?
आता कचरा उठावचा संबंध म्हणजे आता नागरिकांनी आता कुठेही कचरा उठाव केला तरी नागरिकांना ज्या ठिकाणी कचरा टाकायचा त्या ठिकाणी त्याला प्रशासन पण काय करू शकत नाही.
हा बरोबर
थोडी दक्षता नागरिकांनी पण घेतली पाहिजे ना.
बरोबर बरोबर. म्हणजे वेळेवर उठाव होतोय तर.
असं आहे. होतोय होत.
बर. आणि पिण्याच्या पाण्याचं काय आहे तुमच्याकडे व्यवस्थित कसं काय?
पिण्याच्या पाण्याचं काय आता कसं
म्हणजे जेवढं प्रमाणात व्हाय पाहिजे तेवढा पुरवठा होतोय का?
पुरवठा होतोय की काय अडचण येत नाही.
होतोय तेवढा ना पिण्याचा?
हो हो.
काय? हा हा
आता आपल्या भागात तरी होतोय, बाकीच्या इतर प्रभागात काही आपल्याला सांगता येणार नाही.
माहित नाही. तर या होत्या इथल्या प्रभागातील नागरिकांच्या अपेक्षा. ज्या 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 नागरिकांशी आपण बोलतोय त्या त्या प्रत्येकाला वाटतंय की इथल्या धुळीचं साम्राज्य आहे ते थांबलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत, कचरा उठाव वेळेवर झाले पाहिजे, काही ठिकाणी नागरिकांनी सुद्धा काही काळजी घेतली पाहिजे असं नागरिकांचं मत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही कुणाला निवडून द्यायचं हे ठरवलेलं आहे. त्या फळवाल्या काकींनी सांगितल्याप्रमाणे कामाचा माणूस जो आहे त्याला आम्ही निवडून देणार. ज्या ज्या नागरिकांशी आपण बोलतोय ते प्रत्येकाला सांगितलंय की आम्ही जो काम करतोय त्याला आम्ही निवडून देणार. म्हणजे थोडक्यात जो कामाचा माणूस आहे त्याला आम्ही निवडून देणार असा कोल्हापूरकरांचा ओरा आहे. भेटूया नवीन अपडेट्स नवीन ठिकाणी. इथंच थांबतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.